नमस्कार मंडळी, मी Payal Varthe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करीत आहे आणि तुमची लाडकी पायल वर्टे. तर हा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आम्ही आज खूप मोठ्या जागेवर आलो आहोत महाराष्ट्राच्या. तो आहे म्हणजे रायगड फोर्ट आणि आम्ही सुरुवात करतो आहे, म्हणजे बघायला गेलं तर आम्ही आता आलो आहे रायगड फोर्टवरील वाघबीळ या जागेवरती. तर हे बघू शकता तुम्ही मागे खूप छान असं वातावरण आहे. तर हा सिनेरिओ आहे वाघबीळ, तुम्ही पाहू शकता. आणि हा सुंदर असं वातावरण रायगड फोर्टवरील. तर ह्या ठिकाणी येण्यासाठी आम्ही रात्री निघालो होतो, तर फायनली आम्ही आता पोचलो आहोत इथे. तर आता पुढे आम्ही बघू. आता सध्या आम्ही वाघबीळजवळ आहोत. आता सकाळचे वाजले आहेत 7:53. तर बघू आम्ही आता किती वेळात रायगड फोर्टवर चढू. सुंदर असं वातावरण आहे, खूप हवा आहे इकडे, बघू शकता. आणि तो तिकडे आहे पाचाडचा फोर्ट आणि पाचाड गाव पूर्ण. हा नवीन माणूस आहे आपल्या ब्लॉगमध्ये. बाय the way, हा माझा भाऊ आहे सख्खा, यश नावाचा आहे. धनश्री. तर मेन सुरुवात ही इकडनं होते रायगडाची. हा नाणे दरवाजा जिकडनं शिवाजी महाराज ये जा करायचे.
शिवाजी महाराजांच्या टायमाला नव्हतं.
तर गाईज, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, जी की पारंपरिक गोष्ट आहे, जी जुन्या काळापासून आतापर्यंत चालत आलेली आहे. तर हा आहे चुना मिसळण्याचा घाणा, जो की ह्या खांबाला दोन बैलं बांधतात आणि असं गोल फिरून त्या चुन्याचा हे काय बोलतात ते, मळण्याचा घाणा, म्हणजे चुना पिसतात ह्याच्याने. तर हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने ते चुन्याचा चुरा करतात.
हा बोल बोल.
गोमुखी याचं स्ट्रक्चर बनवलंय.
अरे कोणता दरवाजा आहे?
हा नाणे दरवाजा आहे. एखादा जर शत्रू आला तर त्यांना वळायला चान्स नाही भेटत. आणि समज एखादा खांब वगैरे घेऊन आला तर इकडे पुढच्या दरवाजाला ठोकू नाही शकत. काय दिसतं दरवाजा आतापर्यंत?
हा.
तर कुठलाही खांब या कुठला हत्ती असेल तर त्याला एक रनअप घ्यायला लागतो. त्या त्या शिडीवरनं हा रनअप घेऊ नाही शकत. तर अशा पद्धतीने स्ट्रक्चर बनवलेलं आहे ह्याचं सगळ्या दरवाजांचे. पुढे आपण महादरवाजाला पण तुम्हाला असंच पाहता येईल. तर हे कमळ आहे, त्याचं नाव मला नाही माहिती. इथे बाजूला या साईडला
आता आम्ही अर्ध्यापर्यंत आलोय आणि आम्हाला लागलाय पाऊस,
आम्हाला भिजायची नाही हाऊस.
म्हणून मी तर रेनकोट घालून.
आम्हाला लागला आहे पाऊस आणि आम्हाला नाही भिजायची हाऊस.
<laughs> आता आम्हाला येईल ताप. तर आता आम्ही अर्ध्यापर्यंत आलोय.
अजून अर्ध्यापर्यंतच आहोत आम्ही, अजून खूप चालायचं आम्हाला. दगड बघा, पायलचा अवशेष.
बोल.
चलते चलते.
असं नाही. अरे
नमस्कार मंडळी, माझं नाव कृणाल आमोणकर उर्फ बिट्टू कुमार.
गप ना. आम्ही आता आपण आहे ना, आम्ही अर्ध्यात आलोय. आता पाऊस थांबलाय आणि आता
हो, पण तुम्ही खालचं वातावरण जर बघाल तर आम्हाला खालचं काहीही दिसत नाही आहे, काहीही बघू शकता तुम्ही, काहीही दिसत नाही आहे.
परत बोल काहीही धुकं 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 आणि आम्ही धुक्यातनंच आलो. ओ my God, कोणतं घ्यायचं होतं. आता आम्ही पोहोचणार आहे, जवळच आलोय गेट जवळ. कोणता गेट आहे तो?
हो, महादरवाजा, महादरवाजा आहे.
कोणता दरवाजा?
आणि हे त्यांचे दोन बुरुज महादरवाजेचे विजय अजय.
विजय अजय.
मध्ये तिकडनं मावळे काय करायचे, गरम तेल, गरम पाणी, बाण, भाले, कोण आला शत्रू तर त्याच्यावर फेकायचे त्याच्यावरून.
हा, त्याच्यात ना.
हां, म्हणजे ते तिकडेच आहे. तुला मी त्याचा पॅसेज घे, तुला सांगतो. तिकडनं एक छोटा आहे, हां, एवढा पॅसेज. म्हणजे पुढे जाऊन जाशील तर मोठा आहे थोडा. का? कारण की आपले सैनिक असे येणार, असे येणार तर त्यांना जी तलवार आहे ना ती अशी असते, बरोबर? तर ती अशी बरोबर चालते. पण इकडनं जो सैनिक येतो त्याची तलवार ह्या हातात असणार, त्याला चालवायला भेटत नाही पटकन, कारण की हा दगड बाहेर आहे इकडचा. हा जो दगड आहे हा बाहेर आहे बघ. आणि आपले जे सैनिक येणार उजव्या हाताने जे तलवार पकडतात त्यांच्यासाठी ते दगड आत आहे, त्याच्यामुळे त्यांना इझी पडतं वार करायला.
हा,
आणि या लोकांना वार करायला जमत नाही असं पटकन.
एवढं एवढं डोकं लावून.
आणि आता हत्ती समज आला हत्ती, तर त्याला जेव्हा दरवाजाला ठोकर मारायची त्याला एक रनअप घ्यायला लागतो बघ कोणाला पण. तर त्याला आलाच तर रे, आलाच तर त्याला एक रनअप घ्यायला, पण रनअप घ्यायला जागाच नाही का, कारण की शिड्या आहेत.
एवढं हत्ती वरती चढणार आहे. हम्म.
मग तो त्याला तो तेवढी स्पीड भेटणारच नाही की दरवाजाला ठोकर मारायची.
हम्म. मागे येऊ नाही शकत. हम्म.
आणि एखादी सैनिक खांब जरी घेऊन आले तर खांबला पण जागा पाहिजे अशी लांब लचक, म्हणजे सरळ स्ट्रेट पाहिजे तर तो खांब अटकू शकतो. आता ह्याच्यामध्ये तो मोठा खांब कसा वळवणार,
हम्म.
तसं ते स्ट्रक्चर केलं. चल पायाखाली दाबलंय वाघाने.
कुठे? ई वाघ आहे तो.
हा ते दोनदा ते वरती दिसतंय तुला कोपऱ्यात?
कुठे?
अरे ते वर स्ट्रक्चर बना आणि ते हत्ती आहे,
हा. हा.
पायाखाली दाबलाय.
कोणी दाबलंय तो? ते कोण आहे?
वाघ आहे ना तो.
शंभू शंकरा.
म्हणजे स्ट्रक्चर आहे ना ते, म्हणजे माणसांना राहायला इथे असं ना, आता समज सैनिक लोकांना, तर त्याचं स्ट्रक्चर आहे.
हम्म. हम्म. कसं ना त्या टायमाला म्हणजे असं
याचं पण स्ट्रक्चर तसंच बनवलं.
असं त्या टायमाला किती मस्त चाल.
बंद केलं ना तर वरती गेला.
धुकं धुकं. व्हिडिओ काढते.
तर गाईज एवढा प्रवास करून फायनली आम्ही वर पोहोचलोय आणि आता आम्ही आलो आहोत होळीच्या माळावर.
फायनली.
ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी होळीच्या माळावर आहे आणि हा आहे होळीचा माळ. आणि थोड्या वेळात तुम्हाला मी ती बाजारपेठ दाखवेन. तर आता सध्या मी चाललोय सिंहासनाच्या इथे आणि त्याच्यानंतर बघू आम्ही महाराजांचा राजवाडा, बाकी सगळ्यांचे राणी महाल वगैरे बघू. तर तिकडे थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो.
नॉर्मल दिसते. धुकं धुकं खूप धुकं आहेत. समोरच दिसत नाही.
अरे यार, अरे यार, तोच आहे.
मग इथे तो गुप्तहेरचं हे होतं.
पण मी कसं येणार?
हे आराम
पकड. काय
तिकडनं होतं.
कसं?
सुवर्ण रत्न.
काय बिंदास, काय घाबरते
या साईडला ना.
अच्छा
मी उभ्या उभ्या जम्प केलं. काय अरे काय घाबरते काय काय?
घे जम्प.
चल चल.
चल
ए थांब, व्हिडिओ दे ना.
हा तर ना, मी जातो ना.
चल
ए तिला नाही जमणार, नको.
चल. इथे गुप्तहेर खात्याचं हे होतं.
थांब, मी व्हिडिओ करते. ए मला, ए आपल्याला ओरडणार नाही ना?
कशाला जातो?
चल
कोण गेलंय का आतमध्ये?
लय अंधार आहे रे.
चल ना.
आम्ही आता आलोय. कुठे आलोय आपण?
गुप्तहेर खात्याचं इथे हे आहे.
गुप्त
गुद्द करता.
गुप्तहेर खात्याचं इथे मीटिंग आहे.
गुप्तहेर खात्यात. काय नीट बोल ना भेटू.
अरे इथे गुप्तहेर खात्याची आहे ना मीटिंग व्हायची.
मम्मी मम्मी बापरे,
अच्छा, म्हणजे कोणाला दुसऱ्यांना कळतं कामा नये अशी याच्यामध्ये.
हिरोजी आपला बहिर्जी नाईक आणि
नाव आहे तिथे मध्ये शिलेदार मध्ये ते दाखवलेलं ते.
नाही रे, इथे नकली आहे.
यायला.
इथे दिसत आहेत का कुठे?
बघ तरी.
हे बघ.
पण हे पण सेम होतं ना बिटू, असे सात असे असंच होतं ना, असंच तर होतं ते.
काय इथे सांभाळू ना भेंडी आहे ना, काय असायचं इथे खाली अंधार आहे ना.
गप पागल,
साप बी असेल.
चुप बसा ना.
7 आहे. 7 कुठे आहेत रे? 1 2 3 4 5च आहे. पण कुठे काय आहेच नाही याच्यावरती निशाणच नाही.
किती आहेत?
इकडे गुप्तहेर खात्याची मीटिंग व्हायची.
जोरात बोल. काय बोलतोय बेडूक आहे?
नाही
सॉरी, किडा.
कीड आहे. चला,
कसं आहे ना, पण सफोकेशन होत आहे का एवढं पॅक असून सुद्धा?
कारण की इथे फट आहे बघ ना.
त्या फटीतून आता पाणी बाहेर येते, त्यामुळे सफोकेशन होत नाही.
फटफट देईन ना मी. तिथे पण दरवाजा हे होता बघ, तिथे होल आहे, दरवाजा बंद करतो.
इथे दरवाजा असेल का?
हा मग
मला हात द्या भेटू. मी व्हिडिओ चालू करते तेव्हा धुकं येत नाही. इकडे आले, काय काय आहे नक्की? हे काय?
तर वाचा. हे बघ, तर त्यांनी शिवाजी महाराजांकडे मागितलं की मला माझं पण कुठेतरी हे द्या.
हा ना, बोल ना, अरे बोल ना.
तर त्यांनी मागितलं की मला जर तुम्ही बाजारपेठ दिलं तर माझं पण नावाचं काहीतरी हे करा. तर ते बोलले मी अजूनपर्यंत कोणाच्या नावाचं काही केलेलं नाही, तर तुझी इच्छा असेल तर मी तुझं नाव नागप्पा स्वामी आहे तर मी त्या हिशोबाने नाग बनवलं त्याचं. तर गाईस, मी आता आलो आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा मागची बाजू आहे ही.
गाडी बघायला दिसला पाहिजे पण तरी कोण
तर आता आम्ही समाधीच्या इथे आलो शिवाजी महाराजांच्या.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत.
हा, तर आमचं काय
तर गाईज, आमचं रायगड दर्शन
मी बोलते ना, पण असं ये थोडं बोल बोल.
तर गाईज, आमचं रायगड दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आणि आता आम्ही येताना आम्ही चालत आलो शिड्यांनी, पण आता आम्ही विचार केला की रोपवेने जाऊया, एकदा अनुभव घ्यावा की कसं वाटतं रोपवेने जाताना.
चाल,
तर म्हणून रोपवेने जातो आता. तर अजून रोपवे तर आली नाही आहे. आता रोपवे आली की मग आम्ही त्याची व्हिडिओ तुम्हाला ते वरती येते काय रे? तर फायनली आम्ही रोपवेमध्ये बसलो आहे. तर हा माझा भाऊ, त्याची फ्रेंड आणि ही माझी फ्रेंड म्हणजे तुमची लाडकी Payal Varthe.
फुकटच जातोय. मला
तर आम्ही आता रोपवेमध्ये बसलोय.
कॅमेरा पुस ना जरा, कॅमेरा पुस ना, कॅमेरा पुस, कॅमेरा पुस,
परत परत रिटेक रिटेक येतोय रे.
कॅमेरा पुस. Mobile mobile.
गेला तर भेटणार पण नाही.
माझा पण तर काढ धर. कानाला हवा घेतली.
हा, ते बघशील तर. खूप खूप छान आनंद वाटला.
रोपवेने कसं वाटलं?
फर्स्ट टाइम मी आलो रोपवेने, नाही तर मी सेकंड टाइम आलो होतो रायगडला आणि फर्स्ट टाइम रोपवेने आलो. खूप छान वाटलं. कान बंद झाले.
कान बंद झाले, कानात हवा गेली. तुला कसं वाटलं?
खूप मस्त सुकून भेटलं मला तर.
हा ना,
दमले होती मी चढून चढून रायगड आणि आता एकदम खुशी खुशी झाली एकदम.
आता बरं, आता पाय दुखणार नाही. आमचा रायगडचा प्रवास संपला. आता ब्लॉग एंड
कर ना एंड.
कर ना तू.
तर गाईज, फायनली आम्ही रायगड फिरून आलो आहोत आणि रोपवेतना फर्स्ट टाइम आम्ही आलो खाली.
ते झालं, बोललास तू ते, पुढचं बोल.
तर चला, आमचा आजचा ब्लॉग संपलेला आहे.
टाटा बाय बाय.
धन्यवाद
बाय. आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल.
आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बस.
ए
Bye guys, bye.
bye Bye. या.
यशला हागायला झाली.
बाय.